एक चांगली बातमी आहे ती तुम्हाला पहिला देते. बोलते हां.
शीला बबली.
<laughs> तर आम्ही
ही माझी खास मैत्रीण, माझी बालपणीची मैत्रीण आहे.
हां भाभी म्हणते माझा फोटो काढ म्हणून. नाव सांगा भाभी. हे बघा, दोघं जण झोपलेले आहेत. तो तिकडे झोपलाय, हा इकडे झोपलेला आहे. नाश्ता करून झालाय दोघांचा. कुणालचं इथे काय काय चालू आहे. इथे मी लावलेत मशीनला कपडे आणि अर्धे अजून बाकी आहेत धुवायचे. किचन म्हणजे झालेलं आहे. ही रात ही स नाश्त्याची भांडी वगैरे घासून झालेले आहेत. थोडंसं फक्त आवरायचं, ते मी आता आवरते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे अकरा. म्हटलं चला आजच्या व्लॉगला म्हटलं सुरुवात करूया. आज थोडासा उशीर झाला, म्हणजे घाईघाई होती आज थोडीशी, म्हणून राहिलं मग शूटिंग करायचं. घाईघाई का ते पण तुम्हाला मी सांगते. एक चांगली बातमी आहे ती तुम्हाला पहिला देते. बाकीच्या वाईट बातम्या त्या चालूच राहणार आहेत, दुर्लक्ष करायचं सध्या, शांत राहायचं असं मी ठरवलं आहे. तर चांगली बातमी अशी आहे की कुणालचे बाबा ना म्हणजे त्यांचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे सकाळी लवकर म्हणजे साडेपाचच्या दरम्यान ते उठून पटापट आवरून ते सहा साडेसहा दरम्यान घराबाहेर निघून गेले होते. आणि आता मगाशी नाश्ता वगैरे येऊन करून आता ते पुन्हा गेलेले आहेत. म्हणजे आपल्या शाळेचंच काम आहे, म्हणजे त्यांना जे आवडतं, त्यांनी जे इतकी वर्ष केलेलं आहे त्याच कामामुळे त्यांना त्यांचे मित्र आहेत त्यांनी त्यांना घेतले, ठेवून घेतले त्यांच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे एक तीन चार महिन्यानंतर मग आपला व्यवसाय चालू होईल स्वतःचा. तर ही एक चांगली गोष्ट घडलेली आहे. म्हणजे हे दोन दिवसापूर्वी म्हणजे माहीत होतं आम्हाला, पण म्हटलं चला जेव्हा ते जातील ना तेव्हाच ही गोष्ट तुमच्या शेअर करेन, म्हणजे दिवस <laughs> चालू झाल्यानंतर, भरल्यानंतर. कारण आहे ना हल्ली सगळ्या गोष्टीवरनं ना विश्वास उडाला आहे माझा. जो काय आता अनुभव घेतला ना मी इथे मुंबईला आल्यानंतर, म्हणजे लॉकडाऊनमध्ये घेतला होता, पण नंतर पुन्हा असं वाटलं की नाही, म्हणजे आपण म्हणतो ना कोणावरती असा विश्वास ठेवतो, पण आता ना हल्ली कोणावरती विश्वास ठेवायचा ना म्हणजे आपल्या जवळच्या माणसांवरती ना ते एकदम भीती वाटते. त्याच्यामुळे म्हटलं नको, आधी ही गोष्ट तुमच्याशी शेअर करायला नको. जेव्हा ते कुणालचे बाबा तिकडे जातील, दिवस भरतील, त्याच्यानंतर म्हटलं तुमच्याशी शेअर करते. आणि म्हणूनच ही गोष्ट आज मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्ही खूप जवळचे वाटता. माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ती माझ्या खूप जवळची आहे माझ्या नातेवाईकांपेक्षा. दुसरी बातमी अशी आहे की आज आमच्या फ्लोअरवरती म्हणजे आमच्या शेजारी आज पूजा आहे, वास्तुपूजा. तर तिकडे पण जायचं आहे. म्हणजे पूजा आत्ता आहे आणि संध्याकाळी तिकडे जायचं आहे. आणि ती मैत्रीण आहे माझी, म्हणजे लहानपणापासून आम्ही शेजारी शेजारी होतो, खास मैत्रीण आहे ती पण तुमच्याशी थोडंफार शेअर करते मी. तर सगळ्यात आधी घरातलं जितकं शक्य तितकं काम करून घेते आणि मग शेजारी जाऊया आपण.
निघायचं दोन्हीकडे करा.
तर ही बघा, ही राणी माझी जी मैत्रीण आहे ना, तिचं डॉगी आहे ती. आणि तिच्या शेजारी बघा बसलेत ना, ती तिची मम्मी आहे, म्हणजे त्या काकी आहेत त्या. ह्या बघा ह्या. <laughs> आणि ह्यांच्या घरी आज पूजा आहे. आणि ही बघा, ही माझी मैत्रीण.
हा हा हा.
तर ही बघा, ही माझी मैत्रीण. नाव सांग.
नमस्ते, माझं नाव स्मिता सतीश बामणवकर.
हां, नाव सांग. आम्ही तुला काय म्हणतो <laughs> आणि तू मला काय बोलते?
पिंकी. शीला, बबली.
हां. <laughs> तर आम्ही
ही माझी खास मैत्रीण, माझी बालपणीची मैत्रीण आहे.
हां, आणि आपण म्हणजे लहानपणापासून आपण
अगदी अगदी सोबत वाढलोय, मोठे झालोय आणि आता अगदी बाजूबाजूला आलोय.
हां हां तर त्यांचं काम नाही इथे चालू आहे बघा. हां, नाही नाही, करा करा तुम्ही.
आणि आता अगदी बाजूबाजूला शेजारी शेजारी आलोय, त्याचा खूप खूप जास्त आनंद आहे.
हां, आता ही राहते तू कुठे ग आता?
मी अंधेरीला, अंधेरीला राहते.
हां, आता तिच्या हे तिच्या भावाचं घर आहे ना.
हो, हे माझ्या भावाचं घर.
हां, म्हणजे माहेरी आता आले ती पूजेसाठी असं.
माहेरी आले, हो माहेरी आले.
आणि ही बघा, ही त्यांची राणी बघा.
ही माझी राणी, ही बघा माझी राणी.
हे आपले माग्या स्वरूप बघतात. त्यांचं जरा दोन तीन दिवस झालं ना ते आलेली आहे ना इथे, पण त्यांचं म्हणजे अशी थोडीशी भांडणं वगैरे होतात त्यांची. राणी आता ओळखते काय ग मला?
राणी, राणी, मावशीला हाय करा बाबू.
घाबरली. राहू दे, आपण नंतरला ओळख करूया.
हाय करा, हाय करा. हो हो,
हां, चला उद्या संध्याकाळी आता येते मी. आता काय मदत हवे तुला?
संध्याकाळी. हा हा, ये ये नंतर ये, मदत तुझं झालं की ये.
हां हां, नाही झालंय माझं, फक्त कपडे सुकवायचे.
हो हो हो.
आणि ही बघा, ही तिची मुलगी. तुझं नाव सांग. नाही, दिसायला खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं.
<laughs>
ए खरं पडतं मला आहे ना असं वाटलंच नाही तुझी मुलगी आहे. मी काल तिला बघितलं ना, म्हणजे मी घरी जाऊन पण म्हणाले की ही म्हणजे तुला मी पिंकी म्हणते ना, पिंकीची म्हणजे मुलगी आहे असं वाटतच नाही.
हो.
असं वाटतं दोघे जणी मैत्रिणी आहेत. <laughs> छान दिसते. हां, ठीक. तर आता की नाही संध्याकाळची वेळ झालेली आहे, वाजलेत सहा सव्वा सहा झालेले आहेत. कुणालच्या बाबांचा आत्ताच फोन आलेला की मी आता घरी यायला निघाले म्हणून. तर चहा ठेवायचा आहे मला. इथे आरो बघा लॅपटॉपवरती गेम खेळतोय आणि श्रद्धा आणि करिश्मा दोघीजणी आलेले आहेत. त्यांना जॉबला जातात, दोन तीन दिवस झाले त्यांचं ट्रेनिंग चालू आहे. त्याच्यामुळे त्या आल्या ना की म्हणजे घर बघा कसं स्टेशनपासून जवळ आहे ना, त्याच्यामुळे मग इकडे येतात, थोडा वेळ थांबतात, काय चहा वगैरे पितात पितात आणि मग घरी निघून जातात.
तर आता त्या दोघी जण आलेले आहेत, त्या पण पूजेला येणार आहेत आमच्यासोबत. तर फटाफट पहिला चहा करून घेते. कुणालचे बाबा येतील आता, थकलेले असतील दिवसभराचे. चला सुरुवात करूया चहा बनवायला. तुम्हाला मी आरवला दाखवते. लाजरा आरव, लाज जरासा. हा तुझ्या गालावरचे हे दाखव. त्याच्यानं ओठाजवळ की नाही छान असं तीळ आहे, दाखव रे आरव. तर हे बघा चहा ठेवलाय, इथे दूध गरम होतंय आणि कुणालचे बाबा आलेले आहेत. आणि येताना ते नेहमीप्रमाणे काहीतरी खाऊ घेऊन आलेले आहेत. म्हणजे पहिला दिवस ना, म्हणजे वासावरनं तरी वाटतंय समोसे आहेत म्हणून. आणि ते आता गेलेत बाथरूममध्ये हातपाय धुवायला. आणि ह्या बघा पोरी तयार होत आहेत.
घरी जायला.
निघाला तुम्ही पूजेला नाही थांबतात?
नाही.
हा
मग मी थांबते, तू लवकर ये मग. मी येणार नाही, मी घरी जाणार आहे.
ही कुठलं आले पण क्लासला जाते ती.
मी डायरेक्ट
मम्मी येणार का विचार फोन करून.
हा मम्मी येणार असेल तर मग मी थांबते.
तर इथे आम्ही सर्वांनी मिळून चहा आणि समोसे असा नाश्ता केला. करिश्मा पण होती, या करिश्मा रूममध्ये होती, तिने पण नाश्ता केला आणि मग ती निघून गेली कारण तिचा क्लास होता. श्रद्धा थांबली पूजेसाठी. नाश्ता करून झाला आणि कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंजण बसलो गिफ्ट खोलायला. आता हे जे गिफ्ट आहे ना आपल्या भक्ती काकी आहेत ना त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. मला वाटतं दोन दिवसापूर्वी बघा मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला आहे. ठाण्याला आम्ही बघा गेलो होतो दोघंजणं, तर तिथे आम्हाला त्यांनी हे दिलेलं आहे. तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आज म्हटलं दाखवते तुम्हाला. तर कुणालच्या बाबांना त्यांनी शर्ट दिलेला आहे आणि माझ्यासाठी छानशी अशी गुलाबी रंगाची पर्स दिलेली आहे. खूप छान सुंदर आहे, मला खूप आवडली. तर हा जो कलर आहे ना कुणालच्या बाबांना पण भरपूर असा आवडला. तर अगदी मनापासून भक्ती काकीचा मी धन्यवाद मानते. तुम्हाला पण कसं वाटलं ते सांगा कमेंट करून. आणि त्यांनी ना माझी ओटी पण भरली होती, तर ते पण बघा आहे तिथे साईडला पिशवी आहे ना तिथे ठेवलेलं आहे. म्हणजे येऊन दोन दिवस झाले पण ते गिफ्ट आम्ही साईडलाच करून ठेवलं होतं, ओपन म्हणजे राहिलं होतं करायचं. तर चला आता इथे सगळं झालं बघून आणि नंतर आम्हाला जायचं होतं पूजेसाठी. आमच्या ज्या शेजारच्या वहिनी आहेत ना, म्हणजे भाभी बघा आहेत, तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या आहेत, त्या मला बोलवायला आल्या होत्या. ही आमची भाभी बघा कॉमेडी आहे एकदम. भाभी म्हणते माझा फोटो काढ म्हणून. नाव सांगा भाभी तुमचं.
शिवकुमारी.
शिवकुमारी माझी मैत्रीण आहे.
हा.
हे बघा किती छान रांगोळी काढले, फुलांची पण आणि रांगोळी असेल त्याची पण मस्त केलेलं आहे.
मस्त केला आहे.
आणि असे तोरण वगैरे लावले छानपैकी, किती छान दिसतं बघा.
एक मेरे दरवाजे ए बाबू.
वास्तुपूजा किधर? ए पिंकी, ए पिंकी, ही भाभीला बघायला ये. या भाभीला बघायला ये सांगते मी. ही बघ. हा?
हाय.
आता ही आमची भाभी आहे ना, खूप कॉमेडी आहे. तर पिंकीच्या घरी की नाही भरपूर अशी पाहुणे सुद्धा आली होती. तर मी तिला विचारलं की आता हे जे पाहुणे त्यांना म्हणजे शूटिंग करू का गं, कारण कोणाला आवडतं नाही आवडतं ना. नाही पण त्या बघा सर्वजण ना अगदी आवडीने आले या व्हिडिओमध्ये. नाही कोणाला आवडतं ना आवडतं ना असं
नाही नाही, त्यांना आवडतं ते,
नाही नाही आवडता
त्याच्यामुळे. हां
त्यांना आवडतं.
त्यांना आवड आहे.
हां होय काय?
ती बोलायला सांगितलं तर बोलायला हुशार आहे. हा, अजून बोलेल खूप.
थांबता आम्ही येतात दोघांसाठी.
हा.
हां हां या या.
सून येत आहे माझी,
मावशी, तुला क्लिप पाठवेल ना मी युट्यूबची?
पोरगा येत आहे.
हा, पाठवेल.
हां हां पाहुणे मंडळ.
चल बाय.
हां चला, हां बाय बाय.
बाय. हा, येस येस येस.
जमन जवा
अगं रांगोळी किती छान पाडले हो, किती मस्त केलंय.
हो ना, अगं किती घाईमध्ये, काय विचारू नकोस.
नाही खूप सुंदर केले, मला खूप आवडली रांगोळी.
खूप घाईमध्ये पोरीने माझा कलर भरून दिला, मग मी आपली जराशी टाकली.
हां अच्छा, नाही खूप किती मस्त काढले बघ.
वो गई गई घर पे क्या? गई गई गई, उसको काम पे जाना है ना.
त्या कोण? ह्या पण?
हो. ही माझी जाव, मोठी जाव.
हा हा सख्या.
हा, माझी मोठी जाव. हो, सख्खी मोठी जाव.
अच्छा अच्छा, हां हां हां.
हा
छान साडी, दुपारची पण साडी खूप छान होती तुझी.
हा
खाना खाने को जाओ.
चल जरा पाया पडते ये.
मेरे लड़के को भी लेके जाओ, नहीं तो उनको रोकेगी, आगे नहीं जाएगी.
हे गेलेत ग खाली कुणालचे पप्पा. हा. तर आत्तापर्यंत ना भरपूर अशा आमच्या बिल्डिंगमध्ये वास्तुपूजा झालेल्या आहेत. पण जेव्हा पण मी त्या पूजेची मांडणी बघते ना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ना अशा वेगवेगळ्या पद्धतीने अशा मांडणी केलेली असते. म्हणजे रंगबिरंगी बघा तांदूळ असतात ना, इतकं सुंदर वाटतं ते बघायला. आणि हे बघा, हे पण वेगळ्याच पद्धतीने बघा मांडलं होतं ते, खूप छान वाटतं बघायला हे. तर तिथे मी बसली, पाया वगैरे पडून झालं माझं पूजेच्या. आणि नंतरला पिंकीची मम्मी आहे ना, त्या बघा काकी समोर बसून त्यांनी मला सरबत वगैरे आणून दिलं. नाश्ता पण देत होत्या, पण मी न नकार दिला नाश्त्याला की नको, कारण जेवायला पण जायचं होतं. आता जेवणाची पण त्यांनी अरेंजमेंट केली होती. तर इथे हळदीकुंकू आमचं करून झालं, तितक्यात आमची भाभी म्हणाली की माझं पण शूटिंग करावं, शीला भाभी. भाभी आमच्या हौशी आहे ती.
खूप खूप हौशी आहे बाई.
<laughs>
तिची सासू ना एवढी, तिची सासू खूप शांत होती अगं.
हा, ती कोणाकडे जायची पण नाही घरामध्ये ना.
कोणाकडे पण नाही, खरं बोलतेस. आपली सास तो बापरे, तिची सासू बघत ना वहिनी, खूप कोणाकडे नाही.
हा,
हा.
घर आणि ते बस, बाकी असं काय ना त्यांना आवडायचं. हा.
ही बघ, ही किती काय पाठ.
तर हळदी कुंकू वगैरे करून झालं आणि एक थोडा वेळ गप्पा आम्ही मारत बसलो आणि आम्हाला पुन्हा जायचं होतं जेवायला. तर आमच्या शेजारच्या बघा आहेत ना, त्या सर्व थांबल्या होत्या माझ्यासाठी. म्हणजे त्या संध्याकाळी मला विचारायला होतं की शीला भाभी आपण सगळ्यांनी एकत्रच जाऊया का, म्हणजे तुम्हाला माहीत आहे की माझं शीला पण नाव आहे. तर सगळेजण आम्ही ना एकत्र निघालो जेवणासाठी. तर जेवणाची अरेंजमेंट आहे ना इथे, म्हणजे आता बघा आमच्या फ्लोअरवर तुम्हाला काय दिसतंय का, तर नाही. आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे एक दोन ठिकाणी अशा अरेंजमेंट केलेल्या आहेत. आता सगळ्यात पहिला तुम्ही हे बघा, ही पण आमची बघा शेजारी आहे जी पिंक ड्रेसमध्ये तुम्ही बघितलात ना ते. तर इथे आम्ही आता आलो आठव्या माळ्यावरती आणि हे बघा हा संतोष त्याचं नाव आहे, त्यांच्या घरी बघा पूजा आहे ना, म्हणजे पिंकीचे भाऊ आहेत ते. तर इथे जेवणाची अरेंजमेंट केली आहे आठव्या माळ्यावरती ना. आमच्या इथे असं हॉलसारखं ना केलेलं आहे, म्हणजे कोणाच्या घरात बघा कार्यक्रम असेल, काही फंक्शन असेल तर आपण करू शकतो त्याच्यासाठी. तर इथे बघा जेवणाची सगळी सोय केली होती आणि समोर बघा उभे आहेत ना इथे पिंकीचे मिस्टर आहेत आणि ते असे प्रसिद्ध आचार्य आहेत. तर त्यांचा कॅटरिंगचा व्यवसाय आहे आणि पिंकी की नाही नर्स आहे हा. आणि खूप छान आहे, प्रेमळ आहे, सदा कदा चेहरा की नाही बघा हसरा असतो. तर इथे सगळीजणं बघा जेवायला बसले होती आणि जेवणामध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. तर जेवणामध्ये बघा पूजेचं जेवण काय असतं, साधं नॉर्मल म्हणजे लोणचं, पापड, पुऱ्या, भात, डाळ आणि पनीरची भाजी होती, म्हणजे मटर पनीर असतं ना त्याची भाजी होती. पुन्हा कोबीची भाजी होती चण्याची डाळ टाकून आणि गुलाबजामुन गोडमध्ये. तर इथे मी जेवण बघत होते ना तेव्हा संतोषने मला सांगितलं की वहिनी तुम्ही जेवण जेवा आणि मला सांगा की कसं जेवण झालंय ते. तर त्याला म्हटलं हो मी नक्की तुला सांगेन ना जेवण झाल्यानंतर. तर इथे आम्ही जेवायला घेतलं, कुणालचे बाबा पण तेवढ्यात आले होते. आणि ह्या बघा ह्या समोर तुम्हाला आजी दिसतात ना, ते कुणालचे बाबांचे मित्र, म्हणजे खूप खास मित्र आहेत, त्यांच्या आई आहेत त्या. तर त्यांनी म्हटलं की नाही तुमच्यासोबत मला फोटो काढायचा, म्हणजे व्हिडिओ काढायचा, म्हणजे आठवण बघा राहते ना त्याच्यासाठी. तर इथे आमचं जेवण झालं सर्वांचं आणि आम्ही निघालो लिफ्टकडे. आता तुम्हाला माहिती आहे की आता बिल्डिंगमध्ये आमच्या रोज काही ना काही म्हणजे कार्यक्रम चालू आहेत. आज पण आहे ना जवळजवळ चार पाच ठिकाणी पूजा होता, त्याच्यामुळे नेहमीप्रमाणे लिफ्ट जाम झाली होती, म्हणजे स्लो मोशनमध्ये सगळं चाललं होतं. तर इथे मजा मस्करी करत आम्ही थांबलो होतो. तितक्यात लिफ्ट आली आणि मग आम्ही निघालो घरी जायला. तर लिफ्टमध्ये सुद्धा आम्ही भरपूर अशी मजा केली ना. आज ना विचारच केला होता की खूप मजा करायची, खूप आनंद घ्यायचा. आणि हे बघा हे समोर दिसतात ना ते कुणालच्या बाबांचे खास मित्र आहेत जे आमच्याच फ्लोअरवरती म्हणजे आता राहायला आलेले आहेत.
आणि आता घरी आली मी, कपडे चेंज केलेले आहेत. आता म्हटलं व्हिडिओची एंडिंग करूया. आजचा दिवस ना माझा खूप चांगला गेलेला आहे. कुठे गेले माझ्या भाग्या शिरू, कुठे गेले बाबू? हे बघा दोघं जण आहेत. आहे एक मिनिट थांबा, तुम्हाला मी दाखवते हा भाग्या शिरू. हे बघा, हा हा अशी दोघांची मस्ती आता चालू होती. भागी ये शेरा. चला आजचा व्हिडिओ आता संपवते इथेच. बाय बाय सर्वांना.